नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अनेक वर्षापासून अपघातप्रवण क्षेत्र म्हणून सर्वश्रुत असलेल्या पोलादपूर शहरातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील डॉक्टर आंबेडकर नगराच्या प्रारंभी शुक्रवारी सकाळी उभ्या कन्टेनरला कारची मागून धडक बसल्याने अपघात होऊन कारमधील दोघे ठार तर तिघे गंभीर जखमी होऊन अत्यवस्थ झाले. यामुळे या ठिकाणी जीवघेण्या अपघातांची खंडित मालिका सुरू झाल्याची साशंकता या अपघातामुळे पोलादपुरामध्ये निर्माण झाली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग दोन पदरी असताना पोलादपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरासमोर अनेक वर्षांपासून अपघातप्रवण क्षेत्र अस्तित्वात होते आणि तेथे होणारे अपघात जीवघेणे असत. मात्र चौपदरीकरणामुळे या अपघात घडण्याच्या घटना कमी होऊन तीव्रता देखील कमी झाल्याची भावना पोलादपूरकरांमध्ये निर्माण झाली होती. मात्र या अपघातप्रवण क्षेत्रात स्वामी समर्थ मंदिरासमोर सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास येथे गोवा दिशेने जाण्यासाठी उभ्या असलेल्या कंटेनरला एन एल शून्य एक ए ई एकतीस पन्नास भरधाव वेगाने कोकणाकडे जाणाऱ्या Honda B R V car M H शून्य तीन सी एस अकरा सत्याहत्तर ची मागील बाजूने धडक बसून कारमधील चालक आणि कडेला बसलेली महिला असे दोघे जण जागीच ठार झाले, तर मागील सीटवर बसलेल्या तिघांनाही अतिशय गंभीर स्वरूपाच्या जखमा होऊन ते अत्यवस्थ झाले. अपघातात होंडा बी आर व्ही कारच्या दोन्ही एअरबॅग्ज उघडून त्या कंटेनरचे बीम घुसल्याने फुटल्या. यामुळे पोलादपूर पोलिसांकडून अधिक माहिती प्राप्त करता चालक अनिल भीमा शिंदे वय वर्ष चाळीस राहणार पुणे व सुमित यशवंत शिंदे वय वर्ष पंच्याहत्तर राहणार पुणे हे दोघे जागीच ठार झाले, तर जखमी झालेले निलेश अनंत दळवी वय वर्ष पन्नास, जान्हवी निलेश दळवी वय वर्ष पंचेचाळीस, यश निलेश दळवी वय वर्ष अठरा तिघेही खानवली तालुका लांजा येथील रहिवासी असून तिघांचीही प्रकृती अत्यवस्थ आहे. अपघाताचे वृत्त समजताच पोलादपूर पोलीस ठाणे, कशेडी टॅप वाहतूक पोलीस तसेच महाड वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेऊन स्थानिक नागरिक तसेच स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने मृतदेह आणि जखमींना तातडीने पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. यानंतर मृतदेह मृतांच्या मूळ गावी पाठवण्यात आले, तर जखमींना मुंबई येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांनी दिली. दरम्यान कंटेनर चालक अपघातस्थळावरून पसार झाल्याची माहिती प्राप्त झाली.